नमस्कार, मी पद्मावती धनंजय कोरेकर. आज व्यास पौर्णिमा म्हणजे गुरु पौर्णिमेबद्दल बोलणार आहे. ही पौर्णिमा आषाढ पौर्णिमा जेव्हा असते तेव्हा तिला व्यास पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा असं म्हटलं जातं. त्याचं कारण असं आहे की व्यास मुनींचा जन्मच आषाढ पौर्णिमेला झालेला होता आणि व्यासांचं महत्त्व आपल्या प्राचीन भारतीय संस्कृतीमध्ये परंपरेनुसार आज तागायत खूप सारं महत्त्व आहे. गुरूंचे गुरु, विश्वगुरु, जगद्गुरु जे म्हटलं गेलेलं आहे ते व्यासांना म्हटलं गेलेलं आहे. आणि आज आपण आपल्या वापरात असणारं जे सर्व ज्ञान आहे, सर्व प्रकारचं, वैज्ञानिक असेल, संगणकीय क्षेत्रातलं असेल, आध्यात्मिक क्षेत्रातलं असेल, ते सर्व ज्ञान हे व्यासांपासून पुढे आपल्याला मिळालेलं आहे. असं म्हटलं जातं की व्यासांच्या पूर्वी सर्व ज्ञान एकच एक वेद राशी म्हणजे प्रचंड प्रमाणात गठ्ठा स्वरूपाचं ज्ञान होतं. आणि जेव्हा व्यासांनी हे लिखाण करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की आता जो कल्की अवतार झालेला आहे याच्यामध्ये माणसाचं आयुर्मानही कमी झालेलं आहे आणि विशेष म्हणजे माणूस बुद्धीने आणि ताकदीनं पण प्राचीन मानवाच्या पेक्षा कमकुवत झाला असं व्यासांच्या लक्षात आलं. आणि म्हणून त्या वेदराशीचे त्यांनी चार भाग पाडले, ते म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद आणि सामवेद. तर हे चार भाग पाडल्यानंतर त्यांनी त्याची निर्मिती केली चार वेदांची. आणि दुसरं म्हणजे एक लक्ष श्लोकाचं महाभारत त्यांनी लिहिलं. आणि महाभारताचा बद्दल तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे, जे जगात सर्व आहे ते महाभारतात आहे आणि जे जगात कुठे नाही ते महाभारतात नाही. म्हणजे सर्वसामान्य जगामधलं सर्व ज्ञान जर पाहायचं असेल आपल्याला तपासून तर ते महाभारतात मिळते. आणि म्हणून त्या व्यासांना जगद्गुरु, विश्वगुरु असंही संबोधलेलं आहे. त्यांच्या स्मरणार्थ त्यांच्या शिष्याने या आषाढ पौर्णिमेलाच जेव्हा त्यांना ते चार वेद त्यांच्या स्वाधीन दिले रक्षणासाठी, त्यावेळेला त्यांनी त्यांची पाद्यपूजा आरंभली आणि पाद्यपूजा करून गुरुला वंदन करून तो महोत्सव साजरा केला त्यांच्या शिष्यांनी. आणि तेव्हापासून भारतीय संस्कृती आज तागायत ही गुरुपौर्णिमा व्यास पौर्णिमा म्हणूनच साजरी केली जाते. आता ही व्यास पौर्णिमा, हे जे व्यास आहेत ना, ते पराशर ऋषी आणि योजनगंधा अशा ह्या दाम्पत्याच्या पोटी एका श्रेष्ठ कुळात जन्म घेतलेला आहे. आपल्याला माहिती आहे, उत्तम बीज असेल तर फळं उत्तम येतात. ऋषीच्या कुळातले असल्यामुळे त्यांचं ज्ञान भांडारही अगाध प्रचंड असं आहे. आणि त्या महाभारताची रचना केल्यानंतर त्या महाभारताला पंचमवेद असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे व्यासनिर्मित जे महाभारत आहे त्याच्यामध्ये त्या पंचमवेदाला फार महत्त्व आहे. तर अशा ह्या गुरु शिष्य परंपरेचा मान जिथे राखला जातो ती गुरुपौर्णिमा. त्यांच्या शिष्याने ते सा सुरू केलेला चालू केलेला गुरुपौर्णिमेचा उत्सव, सोहळा, परंपरा, रीती आज तागायत भारतीय संस्कृतीत सगळीकडे तो उत्सव आषाढ पौर्णिमेला म्हणजेच गुरुपौर्णिमेला साजरा केला जात असतो. प्राचीन इतिहास आपण जर पाहिला तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं की विश्वामित्र हे राम लक्ष्मणांचे गुरु होते, कृष्णांचे सांदीपनी गुरु होते, कृष्ण अर्जुनाचे कृष्ण गुरु होते, त्याचप्रमाणे एकनाथ महाराजांचे जनार्दन स्वामी गुरु होते. तर अगदी आत्ताच्या बाराव्या शतका अलीकडच्या काळात आपल्याला माहिती आहे ज्ञानेश्वरांचे त्यांचे थोरले बंधू निवृत्तीनाथ हे गुरु होते. गुरुस्थानी मानल्यामुळं ज्ञानाचा ओघ गुरुकडून शिष्याकडे, त्या चेल्याकडे त्यांनी तो सोपवलेला आहे. पात्रही चांगली मिळाली आणि ज्ञानही चांगल्या पद्धतीने जतन करून ठेवलेलं आहे. अर्थात तीच परंपरा आपल्यापर्यंत ज्ञानाची चालू आहे, आपल्याकडे आलेलं आहे. पूर्वीच्या काळी शिक्षण घ्यायला कृष्ण सांदीपनींच्या आश्रमात जात होते, कारण त्यावेळेला आश्रम व्यवस्था होती, गुरुकुल व्यवस्था होती. गुरुच्या गृही जायचं, वृक्षांच्या छायेत, झाडांच्या सावलीत ते ज्ञान ग्रहणाचं, ज्ञानदानाचं काम करत असायचे. पण आता आपल्याला माहिती आहे काळानुसार परिस्थिती बदलली, विद्यालय महाविद्यालय सुरू झाली आणि मग त्याच्यामधून शाळांमधून हे शिक्षणाचं कार्य सुरू झालं. हे कार्य जेव्हा सुरू झालं तेव्हा ते सुद्धा गुरूंमार्फत विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम शिक्षक करायला लागलेले. पूर्वीच्या काळात त्यांना गुरु म्हणायचे. प्राथमिक शाळेत आजही गुरुजी म्हटलं जातं आदरार्थी. आणि माध्यमिक शाळामध्ये आपल्याला माहिती आहे इंग्रजांनी आपल्याला दीडशे वर्ष चांगलाच त्यांच्या इंग्रजीचा संस्कार घडवला. सर आणि मॅडम असं आपण त्यांना म्हणत असतो, पण ते आपले गुरुच आहेत. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये खरं तर आद्यस्थान आपण कुणाला देतो माहिती आहे का? शिक्षणाची सुरुवात ही आपली घरापासून होत असते आणि त्यामुळे मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव ही जी आपली परंपरा आहे ना ती खरी परंपरा. माता पित्याकडूनच आपल्याला खरं शिक्षण मिळत असतं. आणि त्यानंतर जेव्हा आपण पाच सहा वर्षाचे, पूर्वीच्या काळी मुंज झाल्यानंतर मुलाला आठ वर्षानंतर शाळेत पाठवायचे, पण काळानुसार, परिस्थितीनुसार, शिक्षण पद्धतीच्या नियमानुसार नियम बदलले आणि मुलं सहाव्या वर्षी शाळेत जायला लागले. ते तिथे त्यांचे गुरु त्यांना ज्ञानदानाचं काम करणार, त्यांचा शैक्षणिक विकास, शारीरिक विकास, व्यक्तिमत्व विकास आणि आध्यात्मिक विकास हळूहळू पायरी पायरीनं कसा करायचा हे त्या विद्यालयांमधून, महाविद्यालयांमधून घडायला लागलेलं होतं. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्या आई वडिलांना जितकं महत्त्व तितकंच आचार्य म्हणजेच गुरुजन यांनाही ते महत्त्व आहे. गुरुजन भारतीय संस्कृतीमध्ये गुरुपूजेला स्थान आहे हे सर्व सर्वांनाच माहिती आहे. व्यासांची पूजा आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी करतो आणि ज्ञानदानाचं काम करतो. आणि त्याच्यात आणखीन एक शब्द आपल्याला माहिती झालेला आहे, व्यासपीठ. जेव्हा एखादा मोठा कार्यक्रम असतो, सोहळा असतो, त्यावेळी बनवलेल्या त्या बैठक व्यवस्थेला व्यासपीठ म्हटलं जातं. पहा, म्हणजे तिथे बसणारे सर्व जे आहेत ते ज्ञानवंत असतात, गुणवंत असतात आणि त्यांच्याकडून आपल्याला काहीतरी ऐकायला मिळतं, म्हणून त्याला व्यासपीठ असं म्हटलं जातं. अर्थात व्यासाकडूनच आलेला तो ज्ञानाचा ओघ, ज्ञानगंगा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मग ते सामाजिक क्षेत्रातले असतील, सांस्कृतिक क्षेत्रातले असतील, ते आपल्याला करत असतात. आपल्याला माहिती आहे, आपल्या आत्ताच्या मध्ययुगीन काळानंतर राजा राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महर्षी कर्वे, शिक्षण महर्षी बाबुरावजी घोलप आणि त्याचप्रमाणे रयत शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पंडिता रमाबाई यांनी किती मोठं काम केलेलं आहे. बहुजन समाजातल्या सर्व घटना, बहुजन हिताय बहुजन सुखाय हे त्यांचं ब्रीद वाक्य पाहून या सर्व महारथींनी, ज्ञान महर्षींनी, शिक्षण महर्षींनी ज्ञानाची कवाड खुली केली. आणि म्हणून तर आज मी तुमच्यासमोर आज इथे उभं आहे. दलित समाज असेल, अस्पृश्य समाज असेल वा महिला असतील, क्षुद्र असतील, आणखीन कोण दुर्बल घटक असतील, त्यांना शिक्षणाच्या संधी नव्हत्या आणि त्या उपलब्ध करून देण्याचं काम या सर्व ज्ञान महर्षींनी केलेलं आहे. आणि म्हणून त्यांना तर पुनश्च आपण वंदनच केलं पाहिजे. आपल्याकडे गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा गुरु सो गुरुपूजेचा सोहळा साजरा होतो. आध्यात्मिक क्षेत्रातही त्याला फार मोठं आहे. प्रत्येक धर्माप्रमाणे, प्रत्येक पंथाप्रमाणे, मग तो समर्थ संप्रदाय असेल, नाथ संप्रदाय असेल, दत्त संप्रदाय असेल, त्याच्यामध्येही केलं जातं. दत्त संप्रदायामध्ये तर श्री दत्त गुरु ब्रह्मा विष्णू महेश यांचंच जे काही ज्ञान होतं ते सगळा अवतार त्यांच्यामध्ये आहे आणि तेच काम दिलं असा समज त्या संप्रदायातल्या लोकांचा आहे. आणि म्हणून दत्त महाराजांनी काय केलं आपल्याला माहिती ना, त्यांनी तर चोवीस गुरु केले होते. आता ही गुरु परंपरा किंवा जी काही कल्पना आहे ना, ती अशी आहे की जे कोणी आपल्याला चांगलं ज्ञान देत असतील, सन्मार्गावर नेत असतील, आपल्या विकासाला पोषक असतील, त्यांना आपण गुरु मानलंच पाहिजे.
विशेष म्हणजे आजच्या राजकारणामध्ये आपल्याला जर पाहिलं तर राजकारण हे कसं असावं, नीतिमान असावं, गतिमान असावं, असा संकेतही आपल्याला व्यासांकडून मिळालेला आहे. आणि असं असताना शैक्षणिक विकास व्हावा, आध्यात्मिक विकास व्हावा आणि माणसाचं जीवन संपन्न स्थितीमध्ये असावं, सुसंस्कृत स्थितीत असावं. आज थोडंसं आपल्याला वेगळं वाटायला लागलेलं आहे की शिक्षणाची व्यास महर्षींची परंपरा जी दिलेली आहे त्याचं पालन होतंय की नाही, शिक्षकांना महत्त्व तितकं दिलं जातं की नाही, तर तो प्रश्न तो ज्याच्या त्याच्याप्रमाणेच आहे. मला आठवतं आम आमच्या आईवडिलांनी आम्हाला नाथ संप्रदायांची शिक्षा देऊन नाथ संप्रदायातले सद्गुरू माळीबाबा, म्हणजे गुरु सर्वांचेच असतात पण सद्गुरू हे क्वचितच आपल्याला लागत असतात आणि अशा सद्गुरूंकडून आपल्याला ज्ञान मिळत असतं. माझे सासरे कैलासवासी बाबुरावजी घोलप नव्हे बाबुराव कोरेकर पाटील नावरा हे जे आहेत त्यांनी शिक्षणाची एवढी त्यांना धडपड होती, एवढी निष्ठा होती की प्रपंचाकडे दुर्लक्ष केलं, पण नावरा शाळेत शाखा जी होती पुणे जिल्हा शिक्षण मंडळाची, अहोरात्र तिच्यासाठी काम केलं त्यांनी. मुलांना पहाटे जाऊन उठवायचं, त्यांना शिक्षणासाठी अभ्यासासाठी उठवायचं, रात्रीच्या अभ्यास शाळा सुरू करायची किंवा ज्यांची सोय नाही राहण्याची जेवणाची त्यांच्यासाठी वसतिगृह धा घरोघर धान्य गोळा करून पदरचं घालून त्या मुलांच्या शिक्षणाची सोय केली. असं आज त्यांचे ते त्यावेळचे विद्यार्थी आणि शिक्षक सांगतात की भाऊ हा आमचा देव होता, आमचे गुरु होते. म्हणजे याच्यातूनच त्यांची कळकळ आणि तळमळ आपल्याला दिसून येते. तसंच माझे आध्यात्मिक जे गुरु आहेत नाथ संप्रदायातले माळीबाबा, यांच्यामुळे आमच्यावरती संस्कार, आमच्या कुटुंबावरती संस्कार झालेले आहेत. आणि त्यामुळे ज्यांना हा संस्कार होतो त्या संस्काराचा आपल्याला माहिती आहे की त्याचा फलित त्याच्या वैयक्तिक जीवनामध्ये होत असतो. गुरु परंपरेला इतकं महत्त्व आहे. सद्गुरूंचा लाभ ज्यांना मिळतो ना तिथे अहंकार नावाचा राक्षस कधीही था थारा घेत नाही, तो पहिला जातो. धन मिळायचं ते नीतीनं मिळवावं, काम करायचं ते गतीनं करायचं. आणि विशेष म्हणजे समाजातील दुबळ्या घटकांना, गरिबांना अवहेलित न करता त्या आपल्या समान त्यांना घेऊन जाणं हे आपलं काम आहे. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाची प्रगती जी झाली ना ती स्वर्गीय रामकृष्ण मोरे साहेब यांनी सुद्धा खूप सारे प्रयत्न त्या संस्थेसाठी केले आणि ते सुद्धा माझे सासरे बाबुराव कोरेकर पाटील यांना ते गुरु समजायचे आणि विशेष म्हणजे कर्मवीर अण्णासारखेच दिसायचे, कारण त्यांचं शिक्षण न्हावऱ्याच्याच शाळेमध्ये झालेलं होतं, तिथे ते होते. अर्थात सांगायचं तात्पर्य हे की ही जी व्यासांची ज्ञानदानाची परंपरा आहे, ज्यांनी अभ्यास केला त्यांना ते नक्कीच जाणवतं. माझ्या सासऱ्यांचं वाचन फार प्रचंड होतं, खूप अभ्यास करायचे, आध्यात्मिक क्षेत्रातही त्यांचा खूप मोठा वाटा होता आणि त्यामुळे कुटुंबावरही तसेच संस्कार झालेले आहेत. कुटुंबातील सर्वांना एकत्र ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न होता आणि म्हणून अशा ह्या व्यासपूजेच्या दिवशी रोज आम्ही सासू सासरे आई वडील यांना वंदन करतो, कारण ते आपले आद्य गुरु आहेत. आणि नंतर ज्ञानाच्या क्षेत्रातले जे गुरु आहेत त्यांनाही, त्या आचारांनाही आपण वंदन करत असतो. गुरु महिमा कसा आहे त्याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगते की भारतीय संस्कृत गुरुपूजेला स्थान आहे, परंतु एक उदाहरण मी तुम्हाला सांगते की आपल्या ओमानचे राजे हुसेन हे एकदा भारताचे राष्ट्रपती डॉक्टर शंकर दयाळ शर्मा हे ओमानला गेले होते. आणि ते जेव्हा ओमानला गेले ना, तेव्हा तिथल्या राजाची परंपरा अशी होती, राजा हुसेन होते तिथे, त्यांची परंपरा अशी होती की कुणीही परकीय रा-, देशातले पाहुणे आले तर त्यांना घ्यायला गाडी आणि माणूस पाठवून द्यायचे दुसरे. परंतु या हुसेन राजांनी काय केलं माहिती का, त्या दिवशी ते स्वतः ड्रायव्हरच्या सोबत गेले. कोण येणार होतं तर डॉक्टर शंकर दयाळ शर्मा. आणि त्यांना विमानातून उतरवायला, शिडीवरून उतरवायला सुद्धा ते स्वतः वर चढून गेले आणि हाताला धरून त्यांनी त्यांना खाली उतरवलं. त्यांच्या बरोबर असणारे <clears throat> त्यांचे जे काही तिथले अधिकारी होते ते आश्चर्यचकित नजरेनेच पाहत होते हे सगळं दृश्य. आणि मग त्यांना गाडीत बसवल्यानंतर ड्रायव्हरला गाडी न चालवू देता स्वतः गाडी चालवली आणि ड्रायव्हरला शेजारी बसवलं आणि आपल्या या शंकर दयाळ शर्मा यांना ते तिथे घेऊन गेले. जेव्हा आपल्या महालात घेऊन गेले ना, तिथे त्यांनी त्यांना वंदन केलं. आणि मग पुढचा आदरान नाही तर मग त्या अधिकाऱ्यांनी सर्वांनी विचारलं की राजा आपण असं कधीच करत नाही, आम्हाला पाठवता, आम्ही घेऊन येत असतो आणि यावेळेस आपण असे का केलं? त्याच्यावर त्यांनी एकच उत्तर सांगितलं, ते माझे गुरु आहेत. मी पुण्याला असताना फर्ग्युसन महाविद्यालयात शिकत असताना ते माझे प्राध्यापक होते आणि त्यामुळे त्या माझे गुरु असल्यामुळे मला त्यांना तो आदर द्यायचा आहे म्हणून मी हे केलं. किती अंगावर शहारे आणणारी गोष्ट आहे ना, गुरुला मान, आणि तेही ओमानसारख्या देशामध्ये. होय, फार महत्त्व दिलं जातं गुरूंना. रोममध्ये तर शिक्षकाला इतकं महत्त्व आहे. एकदा एका शिक्षकाने त्यांच्या शैक्षणिक कामाच्या निमित्तानं रस्त्यावरचा नियम मोडून ते निघून गेले होते. त्यांना त्याचा दंड झाला, शिक्षा झाली आणि कोर्टात बोलावून आलं. ते कोर्टात गेले आणि जेव्हा कोर्टात जजनी पाहिलं, नाव पाहिलं, विचारलं आणि काय करता त्यांनी सांगितलं, मी शिक्षक आहे, प्राध्यापक आहे. आणि तो दंड भरल्यानंतर ते स्वतः उठून उभे राहिले आणि त्यांनी त्यांना वंदन केलं. आणि आपण शिक्षक आहात, शिक्षकाला फार मान असतो, शिक्षकाला दंड नाही, कारण जगाला उभा करणारा, सर्वांना उभा करणारा, त्यामुळे प्रत्येक शिष्याला उभा करणारा हा गुरुच असतो. इतका मान त्यांनी तेथे दाखवलेला होता. फ्रान्समध्ये तर माहिती का, वैज्ञानिक आणि शिक्षक अतिशय त्यांना मान असतो. काही देशांमध्ये तर असं आहे की बालवाडीला खालच्या वर्गाला शिकवणाऱ्या शिक्षकाला जास्त पगार आणि वरच्या वर्गाला शिकवणाऱ्या शिक्षकांना कमी पगार. का? तर मुलाची खरी जडणघडण जी होत असते ती खालीच होत असते. अशा प्रकारे शाहू, फुले, आंबेडकर आणि कर्मवीर भाऊ या सर्वांना वंदन करून व्यास पौर्णिमेच्या निमित्तानं मी थांबते. जय हिंद, जय भारत.